हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल आणि होळीच्या सगळ्यांना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. थोडा व्लॉग लेट येतो आहे कारण रुद्राच्या सध्या एक्झाम चालू आहेत, सो वेळ तेवढा भेटत नाही एडिटिंग करायला. सो ही आमची वरती होळीची पूजा चालली आहे. तिकडे आई आमच्या पूजा करतायत. सो होळीला पण आमच्या इकडे खूप मजा येते, खूप एन्जॉयमेंट असते. आई मला बोलवत होत्या की ये म्हणून पूजा करायला आणि रुद्र समोर होती, त्याला पूजा करायची घाई होती. मी म्हटलं आधी त्याला करू दे आणि नंतर मला बोलतो, मम्मा दे मी तुझा व्हिडिओ काढतो म्हणून. मग त्याने हा छोटासा वाकडा का होईना पण त्याने हा असा व्हिडिओ काढला आणि खूप एन्जॉयमेंट असते, खूप मजा येते, मजा मजा मस्ती चालू असते आमची. आणि होळी संपेपर्यंत हे सगळेजण रात्री थांबतात 12-12:30 वाजेपर्यंत आणि खूप एन्जॉयमेंट असते. सो व्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू पुढे बघा. सो आता आमच्याकडे होळी पेटवणार आहेत. सो मी रुद्राला पण बघत होते, रुद्र कुठे आहे, कारण भीती वाटते कशी होळीचं ते पटकन अंगावर उडतं वगैरे. पण नंतर त्याला मी पप्पांकडे बघितलं आणि मग मी शांत झाले. इकडे आमच्याकडे बोंबाबोंब चालू होती होळीची आणि मजा येते, एन्जॉयमेंट असते खूप. आम्ही पण खूप एन्जॉयमेंट करतो.
किती आणले ते?
सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much आणि जय महाराष्ट्र. आणि असेच नवीन नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ मी घेऊन येत जाईन. Thank you so much.